बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या रिंग रोड म्हणजेच पनवेल हायवे येथे गतिरोधक नसल्यामुळे अनेक अपघात होत होते. तेथील स्थानिक रहिवाशांनी वारंवार मागणी करूनही प्रशासन त्याकडे लक्ष देत नव्हतं. काही दिवसांपूर्वी सुद्धा एक कार चालक स्टंटबाजी करताना तेथे आढळून आला. त्यानंतर पुन्हा एकदा तेथील रहिवाशांनी गतिरोधकाची मागणी केली होती. भाजपाचे समाजसेवक बाळा राऊत यांनी रहिवाशांची ही मागणी लक्षात घेत स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखाली काही इमारतींच्या समोर आता गतिरोधक लावले आहे. त्यामुळे तेथील रहिवाशांनी सध्या तरी सुटकेचा श्वास घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे बाळा राऊत यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहत होतो की बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या रिंग रोडवरती एकंदरीत अपघातांची संख्या जी आहे ती वाढत होती आणि कुठेतरी नियंत्रण बसावं यासाठी येथील रहिवाशांची अशी मागणी होती की या ठिकाणी गतिरोधक बसवावे, स्पीड ब्रेकर बसवावे. आणि आपण आता बघतोय की भाजपाचे समाजसेवक संदेश राऊत यांच्या माध्यमातून आता गतिरोधकांचं काम सध्या रिंग रोडवरती सुरू आहे. काल सुद्धा एक भला मोठा स्टंट या ठिकाणी पनवेल हायवे म्हणजे रिंग रोडवरती परवा करण्यात आला आणि याला आळा बसण्यासाठी कुठेतरी गतिरोधक बसवावे, कारण की बरीच तरुणाई येते जी या ठिकाणी स्टंटबाजी करताना पाहायला मिळते आणि कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना याला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे गतिरोधक आता अखेर या ठिकाणी बसवले जातात. काय सांगाल, किती गतिरोधक आहेत, कुठे कुठे बसवले जातात?
आपला जो रिंग रोड पनवेल हायवे जो आहे या ठिकाणी वारंवार होणारे जे अपघात आहे याची दखल घेऊन माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केली असता आज या रिंग रोड पनवेल हायवेवरती आज गतिरोधक बसवण्याचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे या रोडवरती रात्रीच्या वेळेस काही बाईक रायडर या ठिकाणी येऊन गाडी फास्ट चालवत असतात, यांच्यावर देखील योग्य ती कारवाई व्हावी यासाठी बदलापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ साहेब यांच्याकडे देखील आम्ही मागणी करणार आहोत.
काय सांगाल, गतिरोधक बसवले जात आहेत, अनेक दिवसांची मागणी होती, पूर्ण करत होती आता.
अनेक महिन्यापासून आमची मागणी होती, दादांकडे आम्ही वारंवार सांगत होतो की स्पीड ब्रेकर बसवा आणि त्या ॲक्सिडेंट 2-3 दिवसा ॲक्सिडेंट होत असायचे. मागे बी काही महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला इथं मागच्या महिन्यात, तो 3 मुलांना लागलं. तेव्हा दादांनी आले, दादांनी बघितलं, दादांनी मनावर घेतलं अजून आणि त्याच्यावर कारवाई लवकर फटाफट केली. आणि आज ते दादांच्या आशीर्वाद कृपेने ते आज स्पीड ब्रेकर लावले, त्या आज त्याचा लाभ सगळ्यांना होतो आहे, आम्हाला आनंद होतो आहे. आणि दादांचे बी खूप खूप आभार मानतो की त्यांनी स्पीड ब्रेकर लावून दिले आणि असेच कामं करत राहो दादांनी, समाजसेवक असेच करत राहो आणि आमचा पाठिंबा त्यांच्यासोबत आहे, ही श्रीरामचरणी प्रार्थना.
गतिरोधकसाठी आमची बरेच दिवसाची मागणी होती. मध्ये 2-3 ॲक्सिडेंट वगैरे झाले. आम्ही बाळासाहेबांच्या मागे लागलो, आमदारांच्या मागे लागलो. त्यांच्या प्रयत्नाने आज हे काम सार्थक होतं आहे. त्यामुळे आता आम्हाला खूप बरं वाटतं आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.